आहे आणि सैनिक पण दाखवलेलं आहे, काय सांग?
शिवसैनिकांचा मेळावा याचसाठी होता की निवडणुकीच्या नंतर जे काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या लोकांना, जनसामान्यांना पाहायला मिळालं, जी सत्ता आली त्या सत्ते सामान्य अजिबात उत्साही नाही आहे, कुठेही आनंदाचं वातावरण नाही आहे, जल्लोषाचं वातावरण नाही आहे. याचं कारण एकमेव असं आहे की ज्यांना आम्ही मत दिलंय त्यांच्यापर्यंत मत पडलंय का याबद्दलची सर्वसामान्यांच्या मनामध्ये आशंका होती. बद्दलच एवढी मेहनत करून आम्ही जी तोड मेहनत करू जर आम्हाला यश आलं नाही, आम्ही मतं टाकून दुसऱ्याच कुणाला मतं गेली, त्याबद्दल एक मरगळ या साहजिक आहे संपूर्ण आणि बाकी सामान्य जनतेमध्ये होती. आणि आज या ठिकाणी पक्षाचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्या जिल्ह्याचे, त्यांच्या अनुमतीनं आजच्या या सभेचं, संवाद सभेचं आयोजन या ठिकाणच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केलं. आपण पाहिला उत्स्फूर्त प्रतिसाद या मिळाला, बैठकीला मिळाला. आणि यामध्ये मग युवा शिवसैनिकांपासून ज्येष्ठ शिवसैनिक, महिला शिवसैनिकांनी सुद्धा आपली खंत या ठिकाणी व्यक्त केली, आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या. शिवसेना हा भावनेवर चालणारा पक्ष आहे, पण त्याचबरोबर शिवसेना हा शिस्तीवर चालणारा पक्ष आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या खंत, जी जी काही मनातली एक खंत व्यक्त या सगळ्यांनी केलेली आहे, ती खंत लक्षात घेता शिवसेनेच्या भविष्यातल्या वाटचालीमध्ये आपल्या सगळ्यांना एकत्रपणे पुढे जाऊन कसं काम करायचं, येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत मग त्या महानगरपालिका शहरातल्या असतील किंबहुना आमच्या ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, त्यासाठी आणखीन जोरानं, आणखीन जोरकसपणे काम करून पुढे कसं जायचं या संदर्भातला हा संपूर्ण आढावा या बैठकीमध्ये झाला.
नागपूरमध्ये सगळे मंत्रिपदांच्या शपथ झाल्या, ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगणार आहे?
सत्ता आली की ती मंत्रिपदाच्या शपथ होणारच, त्याच्यामध्ये वेगळं काय सांगायचं.
ते हे सगळे का तुम्हाला का वाटत आहे सगळे वादे केलेले? आता जसं तुम्ही सांगितलं की लाडकी बहिणाचे हे बंद होणार आहे, संप संपणार आहे, ते तुम्ही विचार हे
हे मी येस येस हे हे मी नाही सांगत आहे, ह्या पेपरमध्ये आलेल्या ज्या बातम्या आहेत, ज्या बातम्या माझ्यासारखे सर्वसामान्य वाचतात, टी व्हीवरती आलेल्या ज्या काही न्यूज आहेत ज्यामध्ये सांगितलं गेलं आहे की आता लाडकी बहीणच्या वरती काहीतरी अंकुश येणार आहे, म्हणजे त्यांच्या ज्या काही अटी आहेत त्या अटी आता वाढल्या जातील. कशा पद्धतीनं कुणाला लाडकी बहीण म्हणावं, पूर्वी म्हटलं होतं की एकवीस वर्षाच्या वरची आणि पासष्ट वर्षाच्या खालची अशी ही लाडकी बहीण यांची होती. म्हणजे निवडणुकीचा एक फार्स लक्षात घेता जी मतदानापर्यंत पोहोचू शकते, कारण पासष्ट वयाच्या पुढची आजी काही मतदानाला स्वतः जाऊ शकणार नाही, त्यामुळे एकवीस ते पासष्ट हा वयोगट घेतला. आमचं तर म्हणणं आहे की सरकारला जन्माला आलेली प्रत्येक मुलगी, अगदी वयोवृद्ध जी अगदी म्हातारपणात सरणापर्यंत पोहोचते, ती प्रत्येक वृद्धा ही लाडकी बहीण वाटली पाहिजे. पण असं झालं नाही, हा भाग एक. आणि आता आम्ही ज्या बातम्या ऐकतो ज्यामध्ये वृत्तपत्रात दिल्या जातात किंवा टीव्हीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासारख्या आम्हाला समजतात, त्यामध्ये सांगितलं गेलंय की आता त्यांच्यावरती अंकुश येणार, ज्या महिलेकडे या गोष्टी आहेत ती महिला बसू शकणार नाही लाडकी बहीण म्हणून. मग माझं म्हणणं आहे की हे तुम्ही निवडणुकीच्या आधी का नाही केलं? आमच्या बहिणींची एक प्रकारे फसवणूक करण्याचं काम हे त्या सत्ताधाऱ्यांनी केलं.
शिंदे गटांची शिवसेनेने सांगितले आहे की आम्ही विधानसभा हरवले आहे आणि बीएमसी पण आमच्या ताब्यामध्ये येणार आहे, हे का खरं आहे का हे तुम्ही बोलले?
कोणीही कितीही वल्गना केल्या आणि सांगितलं तरी सुद्धा सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की या निवडणुकीच्या मध्ये ईव्हीएमचा कशा प्रकारे प्रत्येक मतदान केंद्रावरती घोळ झालेला होता. या संदर्भातली आकडेवारी सर्वसामान्यांनी निवडणूक आयोगाला विचारली. त्या संदर्भातले काही प्रश्न सर्वसामान्यांच्याच बरोबर काही सामाजिक संघटनांनी निवडणूक आयोगाला विचारले. मात्र हे निवडणूक आयोग ज्या गोष्टीचा दोन सेकंदामध्ये म्हणजे पक्ष कुणाचा पटकन निर्णय देऊन मोकळं होते, पक्ष कुणाचा यासाठी चिन्ह पटकन देऊन मोकळं होते, ते निवडणूक आयोग किंवा ते सत्ताधारी, आम्हाला खंत या गोष्टीची आहे की या सगळ्या प्रकारात जे प्रश्न, जी आकडेवारी सर्वसामान्यांच्या बरोबर सामाजिक संघटनांनी विचारली त्याला उत्तर द्यायला आजही ते समर्थ होत नाहीयेत. आज लोकांच्या मनामध्ये जो संभ्रम आहे की ज्याला मी मत दिलं तेच मत त्या माणसाला पडलंय का, म्हणणं सगळ्यांचं होतं की जसं आपण ईव्हीएम मधली मतं मोजतो त्याचबरोबर व्हीव्हीपॅट मध्ये जी मतं पडलेली आहेत ती सुद्धा मोजली गेली पाहिजेत. मात्र असं नव्हता, फक्त ईव्हीएम वरची आम्ही जे काउंटिंग आहे त्या पद्धतीने काउंटिंग केलं. पाच पाच लोकांनी म्हणजे पाच पाच मतदारसंघाचे पैसे भरून परत फेर मोजणी झाली पाहिजे यासाठी जे काही बऱ्याच लोकांनी जे काही उमेदवार होते त्या उमेदवारांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं होतं, त्याही बाबतीमध्ये अजून कुठेच काही होत नाहीये आणि त्यामुळे निवडणूक आयोगाच्या मनात शंका आहे. निवडणूक आयोगाच्या मनात शंका आहेच, परंतु जनसामान्यांच्या मनामध्ये ही शंका आहे आणि त्यामुळे ज्यांचा आपण म्हणतो ना की या सगळ्या जयाच्या.